मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या लिंबारुई गावातील प्रगतशील शेतकरी, कृषिभूषण, शेतीवर विविध प्रयोग करणारे मुकेशराव भोकरे, जे लिंबारुईचे माजी सरपंच आहेत, त्यांची शेती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिशेला हा नारायणगडचा डोंगर आहे आणि जवळच राजुरी नवगण, ज्या गावामध्ये गजानन सहकारी साखर कारखाना आहे, या राजुरी नवगण परिसरातील लिंबारुई हे एक आदर्श आणि प्रगतशील अशा पद्धतीचं गाव आहे आणि या गावाच्या शिवारामध्ये त्यांची ही शेती आहे. शेतीमध्ये ते विविध प्रकारचे प्रयोग करतात. बघा, त्यांनी वाफे केलेले आहेत. या वाफेमध्ये त्यांनी चुका घेतलेला आहे आणि अतिशय आधुनिक पद्धतीची नियोजनबद्ध अशी शेती ते करतात आणि कमी जागेमध्ये जास्त उत्पादन घेण्याचा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. ही जुनी विहीर आहे पहा, भरपूर पाणी आहे सध्या त्या विहिरीमध्ये आणि मला वाटतं ही 12 ते 13 परस विहीर आहे. इथे एक शेड त्यांनी बनवलेलं आहे, म्हणजे साहित्य ठेवण्यासाठी, शेतीतील जी अवजारे असतात ती काम झाल्यानंतर ठेवण्यासाठी. आणि या शेतीला त्यांनी चारी बाजूनी तारेचं कंपाऊंड केलेलं आहे. बघा, हा गहू आहे बघा. आता हा शेवटपर्यंत जो गहू दिसतोय तो मुकेशराव भोकरे यांचाच आहे. आणि शेताच्या कडीला असा रस्ता पण आहे आणि त्यांनी एक सुंदर असं गेट पण बनवलेलं आहे. आपण ते गेट पण बघूया. ही कोथिंबीर आहे पहा, आपण बघू शकतात. आणि एकदम काळी अशी ही जमीन आहे. काळी मृदा ही पाणी धरून ठेवते. पाणी धरून ठेवण्याची क्षमता या जमिनीमध्ये जास्त असते. इथं घास आहे पहा आणि एकदम मी तुम्हाला म्हणलं होते तारेचं कंपाऊंड त्यांनी केलेलं आहे. आणि हा रस्ता, रस्त्याच्या कडेला त्यांची सुंदर अशा पद्धतीची शेती आहे. इथे पाण्याचा हुसास तिकडे एक आहे आणि हे त्यांनी गेट बनवलेलं आहे. इथं आल्याच्या नंतर पहिलं इथे एक बोरीचं झाड होतं, नंतर त्यांनी रचना ही बदललेली आहे. ही ठिबकच्या नळ्या आपण बघू शकतात.
पपईचं झाड, हे बाजरी आणि इथं पपई त्यांनी अंतर्गत म्हणजे एकाच वेळी दोन पिकं घेता येतात. कांदा आणि पपईची लागवड त्यांनी केलेली आहे. इथं पण पपईचं सुंदर अशा प्रकारचं झाड आहे. अंतर्गत पीक घेतल्याने पण शेतीमध्ये शेतकऱ्यांना निश्चितच फायदा होतो. आत्ताच नुकतीच त्याची खुरपणी झालेली आहे. कांदा पण एकदम चांगला आलेला आहे पहा, आपण बघू शकतात. विहिरीच्या कडेला पपई आहेत, याला पपई आलेले आहेत, आपण बघू शकतात. या शेतीमध्ये आल्यानंतर सुंदर अशा प्रकारची हवा तुम्हाला लागेल. हे आंब्याचं झाड, दोन आंब्याचे झाड पण आहे तिथं. चारी बाजूने तारेचं कंपाऊंड आहे, त्याच्यामुळे वन्यजीवापासून, वन्य प्राण्यापासून त्याचं संरक्षण होतं. वेळोवेळी ते औषधाची फवारणी करतात, वेळोवेळी शेतीला योग्य वेळी पाणीही देतात. अपार मेहनत ते घेतात, कष्ट घेतात, भाजीपाल्याचं उत्पादन ते घेतात, अंतर्गत पिकेही घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना या शेतीमध्ये भरघोस अशा प्रकारचं उत्पादन होतं. आणि लिंबारुई परिसरामध्ये आणि पंचकृषीमध्ये नारायणगडच्या परिसरामध्ये ते एक नामांकित शेतकरी, कृषिभूषण आदर्श शेतकरी म्हणूनही सुपरिचित आहेत. त्यांचा हा प्लॉट आपण बघू शकतात. मला वाटतं साधारणतः 4-4.5 एकर असेल हे क्षेत्र. आणि त्यांच्या शेजारीच ही आमची शेती आहे. त्यांची शेती आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न केला. तेव्हा हे गहू दिसतोय त्या कडीपासून ते इकडं हा कांदा आहे, या कांद्यात त्या शेवटपर्यंत त्यांची शेती आहे. धन्यवाद.